shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. तब्बल 18 वर्षांनंतर शासनाने महापालिकेला 134 पदांच्या सरळ सेवा भरतीसाठी 7 महिन्यांपूर्वी मान्यता दिली. ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी मनपाने TCS कंपनीचा करार केला. मात्र या भरतीबाबत पुढे काहीच प्रक्रिया होत नसल्याने ही भरती प्रक्रिया अडकली कुठे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. महापालिकेचा आस्थापनाचा खर्च 70% पुढे गेल्याने एकूण उत्पन्न आणि खर्च याचा ताळमेळ बसत नाही. त्यामुळे शासनाकडून नवीन पद भरतीला मान्यता मिळाली नव्हती. मात्र रिक्त जागांची वाढती संख्या, कामाचा ताण आदींमुळे मनपाच्या कामकाजावर परिणाम होत आहे. कत्तलीसाठी टेम्पोतून गोवंशीय जनावरांची वाहतूक करून नेणारा टेम्पो कोतवाली पोलिसांच्या पथकाने जुन्या कलेक्टर ऑफिस जवळ पकडला. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमजद गफूर शेख, कल्लू उर्फ सोनियान इद्रिस कुरेशी अशी आरोपींची नावं आहेत. 5 गोवंशीय जनावर टेम्पो असे एकूण 5,65,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल बनकर करत आहेत. आमदनी अठ्ठ्याण्णव खर्चा रुपये अशी अवस्था सध्या महापालिकेची झाली आहे. 1,500 कोटी रुपयांचे अंदाजपत्र सादर करणाऱ्या महापालिकेची महिन्याचे वीज बिल भरतानाही दमछाट होत आहे. ठेकेदारांची देणी थकली, विकास कामे थंडावली, विविध योजनांवरील खर्चाचा स्वहिस्सा भरण्यास देखील पैसा शिल्लक नाही. शासनाकडून मिळणाऱ्या निधीवर महापालिकेच्या गाडा आणखी किती दिवस चालणार? शेजारच्या पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या महापालिकेच्या पथ आणि ध्येय धोरणाची तुलना केली तर आपली ahmednagar महानगरपालिका आजही अद्याप कुपोषित बालसारखासारखी असल्याचं मोठं दुःख आहे. कंपनीच्या गेटवर शिवीगाळ का करत आहेत अशी विचारणा केल्याने कामगाराला लाकडी दांडक्याने जबर मारहाण केल्याची घटना MIDCत घडली. याबाबत विलास भाऊसाहेब तोडमल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक साळवे व वाल्याबाई अशी आरोपींची नावं आहेत. पोलीस हवालदार चौधरी गुन्ह्याचा तपास करत आहेत. मागील वादातून झालेल्या किरकोळ भांडणाची तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आल्यानंतर दोन्ही गट आपापसात भिडले. तोफखाना पोलीस ठाण्याच्या आवारात दगडफेक करत एकमेकांना लोखंडी गजाने मारहाण केल्याची घटना घडली. राडा करणाऱ्या 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.